हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सर्व? मस्त ना आणि मस्त असायला पाहिजे. सो हे सर्व ज्या भाज्या वगैरे आहेत तो आहे Gavacha meva. सो सर्व ह्या भाज्या गावावरून आणलेल्या आहेत आणि सर्व आता मी अशा ओपन करून ठेवल्या, कारण की त्या पिशवीत ठेवून ठेवून पण खराब होतात. आता त्यातल्या चवळी आहे, घोसाळी, अजून अजून एक भाजी आहे तर मला आता आठवत नाही. आता मी ते गरमागरम आणि तो जो डबा दिसतोय त्यात फराळ भरून आणलेला आहे जो आईने दिलेला आहे. आणि गरमागरम आता इथे मी चहा घेते, त्यासोबत आता एक भाजी बनवते घोसाळीची आणि त्या चवळी बटाट्याची अशी घालून मी भाजी बनवते. रताळी पण आणले जे गावचे आहेत ते आता मस्त ह्या सर्व आता मी ऑर्गनाईज करून ठेवते. सो आता ह्या महिन्याचा किराणा म्हणजे डीमार्टमधून मी ऑनलाईन मागवले, डीमार्ट रेडीमधून, कारण की तिकडे गेलो ना ते हमखास जास्त सर्व खर्च होतच होतं. तिथून आल्या तिथून ज्या घ्यायच्या आहेत त्या गोष्टी बाजूला ठेवून खूप जास्त खर्च होतो. आणि मी सांगते नेहमी निघताना नेहमी आमच्यात भांडणं होतच होतं. कुठेही जायचं असेल तर भांडणं भांडणांशिवाय आम्ही निघतच नाहीत. नवरा बायकोंमध्ये असं होतं का की निघताना नेहमी भांडणं करायलाच पाहिजे. आणि याची स्टाईल बघा उभं राहायची. आणि तिथून आल्यावरती मी ते सर्व अगोदरच मी सर्व तयारी करून ठेवली होती. फक्त आता भाजीला फोडणी द्यायची बाकी आहे. मसाला करून ठेवला होता, कांदा कापून ठेवला होता, भात दालचा कुकर पण झाला होता. फक्त आता भाजीला फोडणी द्यायची बाकी होती. आता मी चवळी, बटाटा आणि घोसाळी अशा सर्व भाजी करणार आहे. तर आता ही जी घोसाळी आहे, घोसाळीच बोलतात की काय बोलतात मलाही माहिती नाही. बघ अशा प्रकारे मी आता भाजी माझी रेडी आहे. फक्त तिला फोडणी कड आला, उकळी आली की आपली भाजी रेडी होऊन जाईल. रशा रशासकट, कारण की जर कोणी भाजी खात नसेल, फॉर एक्झाम्पल मी, तर ते त्यातला आपण रसा पण खाऊ शकतो. त्याच्यामुळे थोडासा मी त्याच्यामध्ये रस्सा नेहमी कुठल्याही भाजीमध्ये नेहमी थोडासा मी रसा ठेवते, कारण की त्या रसा चवळी बटाट्यासोबत ती भाजी काही भात किंवा भाकरी असेल ते आपण खाऊ. चवीप्रमाणे मीठ टाकले की आपली ही भाजी दुपारचं जेवण आमचं रेडी होऊन जाईल. त्याच्यानंतर ना udyachi tayari मी आधीच करून ठेवते, कारण की उद्या बनव बनवायचा मेनू आहे माझा सकाळचा इडली, डोसा आणि चटणी. सो आद आदल्या दिवशी दुपारी मी हे सर्व तांदूळ, उडीद डाळ सर्व मिक्स करून भिजत घालायला ठेवते, जेणेकरून संध्याकाळी आपण ते ग्राइंड करून पीठ यायला ठेवून देऊ. म्हणून ही सर्व udyachi tayari करून ठेवते मी आता, कारण की खूप दिवस झाले आम्ही इडली नाही खाल्ली आहे, डोसा नाही खाल्ला आहे, त्याच्यामुळे मग हे मी करून ठेवते. आणि जर सकाळी जो डीमार्टचा सामान आला होता तो आतमध्ये नेऊन ठेवायला अक्षितची मला खूप हेल्प होते. त्याला फक्त मी सांगितलं की हे सामान येऊन वरती ठेवतो, प्रॉपर ऑर्गनाईज वगैरे करून, असं नाही की बाबा तिथून उचललं आणि इथे टाकलं, तिथून उचललं आणि इथे टाकलं, नाही, तो प्रॉपर ठेवेल त्याच्यावरती जसं त्याला ठेवायचं आहे, पण ते प्रॉपर ठेव ठेवलं जातं. इकडचं गोष्टी तिकडे पडणारच नाहीत. तो फक्त बघा, ते फक्त उचलून मी वरती ठेवलं की नाही, त्याला ते तिथंच ठेवायचं आहे. पण ही सवय त्याला जी लागले ना, खूप छान सवय लागली. आता संध्याकाळचे सहा वाजले, त्यानंतर थोडाफार आराम केला, चहा वगैरे सर्व झाली. आता ना अळूवडी आहेत माझ्याकडे, अळूवडी नाहीत, अळूची पानं आहेत माझ्याकडे, ती आता मला अळूवडी बनवायची आहेत. त्याच्यामुळे आता ती सर्व काल वगैरे काल ना स्वच्छ धुवून वगैरे ठेवली. काल बनवायचा मूड होता पण काल वेळ नाही मिळाला, सो आज ते बनवायचा मूड आहे. त्याच्यावरती सर्व स्वच्छ धुवून त्याच्यावरती ज्या काठ्या असतात ना त्या आता काढून त्याच्यावरती लाटणं फिरवून प्रॉपर आता करायचा बेत आहे.
अळू पानं घेतलीत मी.
आणि मला फोल्डिंगच्या नाही बनवायच्या आहेत, मला ज्या आता मी बनवते त्याच पॅटर्नमध्ये बनवायच्या आहेत.
म्हणजे गावी गेली होती ना दिवाळीला, तेव्हा अळू पानं आणली. आता अळूवडी करायची.
त्या खूप लास्ट टाईम ना बहुत भरपूर क्रिस्पी झाल्या होत्या, त्याच्यामुळे आता त्या बनवायच्या आहेत त्याच पॅटर्नमध्ये. ते वरचे जे काटे आहेत ना ते आता काढून घेते. पान नाही कट करायचे, काट्या फक्त काढून घ्यायचे आहेत. आता त्या अळूच्या पानांवरती ना आपण जे सारण लावतो त्याची मी ते तयारी करते. तिथे बघा अक्षयची काय मस्ती चालली, तो काय फ्रीजमध्ये चढतो आणि आतमध्ये जाऊन असं कोण लपतं, असं कोण हाईड अँड सीक करतं. आमच्या घरी अशी मस्ती चालू असते, कारण की मी कामात असले ना तो किचनमध्येच अवतीभोवती असतो जेवण बनवण्यामध्ये. मी तुला हेल्प करतो हेल्प करतो करत ना त्याचं त्याचं तो एकटाच खेळतो, त्याला कोणाची गरज लागत नाही खेळायला की काही नाही. तो आता बघा फ्रीजमध्ये जाऊन लपलाय, त्याला कसं तरी तिथून काढून तिथून काहीतरी ना मी खेळायला देते त्याला. तो पण आता एका साईडला ना मी चिंच भिजत घातली होती. सो त्या चिंचेचं चिंचेचं पाणी, नंतर बेसन, थोडंसं तांदळाचं पीठ, जर तुमच्याकडे नसेल तर मक्याचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. नंतर ओवा, जिरं, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर हे सर्व ना मी ठेचून खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले, त्याच्यामध्ये टाकते. मग त्याच्यावर तुम्हाला लाल मसाला टाकायची गरज नाही लागत, जर तुम्ही मिरचीचं ठेचा त्याच्यामध्ये टाकलं तर. हळद, चवीप्रमाणे मीठ, हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. आणि त्यांची कन्सिस्टन्सी ना एकदम थोडी घट्ट पण नका ठेवू, पातळ पण नका ठेवू, इझिली त्याच्या त्या पानांवरती आपल्याला ना ते लावता येईल अशा प्रकारे ठेवा. बघा अशा प्रकारे मी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आणि मी पानं कशी ठेवणार आहे मी तुम्ही आता बघा, कारण की मी ते रोल नाही करणार आहे. सो नॉर्मल आपण पानं ठेवतो तशीच पानं ठेवायची, फक्त एकावर एक एकावर एक करून स्क्वेअर बनवायचे, फोल्ड नाही करायचे. सो मी अशा प्रकारे स्क्वेअर केले आणि जो शेवटचा पान असतो तो सरळ ठेवला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल, थोडंसं ते बेसन लावून मस्त पांढरे तीळ टाकलेत क्रिस्पी होण्यासाठी. आणि असेच मी आता जसे आपण नॉर्मल उक त्या भांड्यामध्ये ठेवतो वाफ येण्यासाठी तसंच ठेवायचं आहे. पण माझी जे भांडं आहे ते छोटं आहे, त्याच्यामुळे आता ह्या पानांचे मी दोन भाग करते कट करून आणि त्या भांड्याला तेल लावून आता हे आपण वाफ येण्यासाठी ठेवूयात. जवळजवळ मी वीस ते पंचवीस मिनटं ठेवते, प्रॉपर सर्व शिजतं मग त्या टायमाला.
तोपर्यंत हा जो पसारा आहे डीमार्टवरून आणलेला आणि अक्षितने इथे प्लॅटफॉर्मवर आणून ठेवला आहे, तो आता प्रॉपर आपापल्या जागी ऑर्गनाईज करून ठेवायचं आता हे काम आहे. कारण की जे अगोदर ते केलं असतं ना तर ह्या अळूवडी बनवण्यासाठी ना वेळ लागला असता. तर मी विचार केला की अगोदर ही सर्व प्रोसेस करून घेते. वाफ येण्यासाठी ठेवले की जो पंधरा मिनिटाचा वेळ असतो त्यामध्ये हे सर्व सामान आवरून घेते. हे आवरल्यानंतर आता मी जे सकाळी तांदूळ भिजत घालून ठेवले होते उद्या इडली आणि डोसा बनवण्यासाठी, ते मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. म्हणजे एक होईपर्यंत ना दुसरी आपली दोन कामं होऊन जात होऊन जातील. सर्व काम पण झालं, वाफ पण खूप छान आले, म्हणजे ते शिजलं पण आहे अळूवडी. आणि आईने अळूवडी दिलेली ती फ्राय करायची बाकी होती, ती मस्त आता फ्राय करते. आणि माझ्या अशाच आता थंड करून डब्यामध्ये भरून ठेवते. ते आठ ते नऊ दिवस आरामात राहतात फ्रीजमध्ये ठेवल्यावरती, आणि जेव्हा पाहिजे आपल्याला तेव्हा काढून मस्त फ्राय करून खायचे. जर आपल्याकडे साधी भाजी वगैरे नसेल तर Aluvadi अळूवडी असेल तर खूप इझिली आपण होऊन जाईल ते, त्याच्यामध्ये काही झंझट लागत नाही. माझं अगोदर टेन्शन यायचं की बाबा अळूवडी बनवायची आहे, कशी बनवायची कशी बनवायची कशी बनवायची. आता एकदा केलं ना, कसं असतं माणसांच्या अंगावरती पडलं ना किंवा विहिरीत उडी मारली की आपल्याला पोहता कसं येतं तसंच आहे. जे एकदा जेवण बनायला सुरू केली ना की सर्व करता येतं. कारण की अगोदर मला फक्त चहा बनवायला यायची, बाकी काही नाही. आता बघा सर्व बनवते मी, म्हणजे एवढं येत नाही परफेक्ट, पण हां घरी सहा सात माणसं आली ना की इझिली त्यांना जेवण उपाशी पाठवू नाही शकत, एवढं तरी बनवू शकते मी. आता बघा हे सर्व मी आता मिक्सरला ग्राइंड करून घेते. मस्त भिजले तांदूळ आणि डाळ पण आता मिक्सरला ग्राइंड करून घेतले की त्याच्यामध्ये ना थोडीशी मेथी पण टाकली आहे, कारण की प्रॉपर इडली फुलण्यासाठी थोडेसे पोहे टाकले, चणा डाळ टाकले आणि नॉर्मल आपले उडीद डाळ आणि तांदूळ, रेशनचे तांदूळ घेतलेत मी या टायमाला. हे सर्व मिक्सरला ग्राइंड करून घेतलं की एका भांड्यामध्ये ठेवलं की सकाळी पीठ खूप छान येतं. आणि हे सर्व झालं ना, अक्षितचं तिकडे खेळणं चालू आहे, तुम्हाला मी दाखवते कसं त्याचं खेळणं चालू आहे एका साईडला. तो काही डिस्टर्ब करायला येत नाही. मी तुझ्या मी इथेच राहणार आणि मी इथेच खेळणार. तो बघा कोपऱ्यात बघा त्याचं खेळणं चालू आहे.
आज काय स्पेशल काही नव्हतं आजच्या दिवशी. हे असं असं नॉर्मली डे असतो माझा, की udyachi tayari पण आधीच करून ठेवली ना की उद्या जो लागणारा वेळ असतो तो खूप कमी लागतो मग. सो अश अशा प्रकारे एका भांड्यामध्ये आता मी ठेवते आणि ज्या आपण वड्या बनवल्या होत्या ते कट करून एका काचेच्या भांड्यामध्ये मी स्टोअर करून ठेवते. जेव्हा पाहिजे असेल तेव्हा आपण ते फ्राय करून घेऊ शकतो. सो आता एवढ्या सर्व भांड्यांचा पसारा पडला आहे, सो आता मी तो आवरून घेते. सो कसा वाटला तुम्हाला आजचा नॉर्मल डे? अपेक्षा करते की तुम्हाला हा दिवस माझा इंटरेस्टिंग वाटला असेल. सो या पॉझिटिव्ह नोटवरती मी हा दिवस इथेच थांबवते, ही व्हिडिओ मी इथेच थांबवते. आपण भेटूया उद्याच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आणि उद्याचा इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की उद्या एक स्पेशल व्हिडिओ आहे. सो उद्याची व्हिडिओ नक्की बघा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. बाय.